मराठी मनोरंजन विश्वातून एक खूपच दुःखद बातमी समोर येत आहे. ठरलं तर मग या स्टार प्रवाहाच्या प्रसिद्ध मालिकेत पूर्णा आजीची भूमिका साकारणाऱ्या प्रसिद्ध अभिनेत्री, ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर यांचं निधन झालंय. त्यामुळे मराठी मनोरंजन विश्वावर शोककळा पसरली आहे. मराठी मालिका, नाटक, सिनेमा अशा तिन्ही माध्यमांमध्ये त्यांनी आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला होता. वयाच्या 69व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. गेल्या 2.5 वर्षांपासून त्या स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग या मालिकेत पूर्णा आजीची भूमिका साकारत होत्या. गेल्या आठवड्यापासूनच त्या आजारी होत्या. 3-4 दिवसांपासून पुण्यातील खाजगी रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते. परंतु शेवटी त्यांचा हा लढा अयशस्वी ठरला आणि त्यांची प्राणज्योत मालावली. मराठी कलाविश्वातील लोकप्रिय अभिनेत्री तेजस्विनी पंडित ही ज्योती चांदेकर यांची मुलगी आहे. आईच्या पावलावर पाऊल ठेवत अभिनेत्री तेजस्वी पंडितने या क्षेत्राची वाट धरली. त्यांच्या निधनाच्या बातमीने मराठी सिनेसृष्टीला खूप मोठा धक्का बसलाय. त्याचबरोबर ठरलं तर मग मालिकेतील कलाकारांसुद्धा दुःखाचा डोंगर कोसळलाय. मागच्या वर्षीच ठरलं तर मग मालिकेत मंगळागौरीचं शूट करताना त्यांना खूप मोठा धक्का बसला होता. त्या आजारी पडल्या होत्या. त्यानंतर त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. जवळपास 2 महिने त्या मालिकेतून गायब होत्या. ब्रेकनंतर त्या मालिकेत परत आल्या आणि त्यांनी शूटिंग सुरू केलं. ज्योती चांदेकर यांनी गुरु, ढोलकी, तिचा उंबरठा, पाऊलवाट, सलाम, सांज पर्व अशा अनेक चित्रपटांमध्ये काम केलंय. त्याचबरोबर तू सौभाग्यवती हो, छत्रीवाली या मालिकांमध्ये सुद्धा त्यांनी महत्त्वाच्या भूमिका साकारल्या होत्या. परंतु ठरलं तर मग या मालिकेतील त्यांची पूर्णा आजी ही भूमिका चांगलीच लोकप्रिय ठरली आणि सगळीकडेच त्यांची वाहवासुद्धा झाली. परंतु त्यांच्या अशा अचानक जाण्याने, त्यांच्या अशा अचानक एक्झिटने सगळीकडेच हळहळ व्यक्त होत आहे. कारण अनेक मालिकांमध्ये त्या आपल्याला दिसत होत्या. अनेक एपिसोडमध्ये आपण त्यांना पाहिलं होतं. सध्यासुद्धा ठरलं तर मग या मालिकेचे जे एपिसोड सुरू आहेत त्यामध्ये ते आपल्याला दिसताय. ठरलं तर मग मालिकेत जुई गडकरी जी सायलीची भूमिका साकारते, तिने सुद्धा इंस्टाग्रामवर एक भावूक करणारी पोस्ट शेअर केली आहे. अमित भानुशाली म्हणजेच अर्जुनने सुद्धा अशी एक भावूक पोस्ट शेअर केली आहे आणि पूर्णा आजी आमच्यात नाही आहेत यावर विश्वासच बसत नाही, आजी तू आम्हाला फसवलंस आणि सोडून निघून गेली, अशा त्यांच्या प्रतिक्रिया आहेत. प्रेक्षकसुद्धा आज आमच्या टीव्हीवरचं नाही तर आमच्या घरातीलच कुणीतरी गेलंय असं म्हणत त्यांना श्रद्धांजली वाहत आहेत. जुई गडकरीने आपल्या इंस्टाग्रामवर एक पोस्ट शेअर केली आहे आणि लिहिलंय, तुझं असं जाणं मी स्वीकारू शकत नाही, तू फसवलंस आजी. त्याबरोबरच या दोघींचा सेटवरचा एक फोटोसुद्धा तिने शेअर केलाय. एकूणच मालिकेतील कलाकार या खूप दुःखी आहेत. तर मैत्रिणींनो, आपण सुद्धा ज्योती चांदेकर यांना श्रद्धांजली वाहूया. मराठी मनोरंजन विश्वातून एक खूप